हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर इकडे दिवाबत्ती वगैरे झाली, संध्याकाळची वेळ झाली, सगळे काही घरातले जे कामं आहेत ना ते केले आणि आता निघत आहे किराणा आणण्यासाठी, कारण टिकली नाही लावली बघा. रिधू ना आजकाल टिकलीच काढून ठेवते, त्याच्यामुळे ना दोन तीन वेळा दिवसातून टिकल्या लावल्या जाते माझ्या आणि खूप टिकल्या ज्या आहेत त्या संपल्या माझ्या आता. तर आता पटकन टिकली लावते आणि परत निघते कॅन्टीनसाठी आणि नंतर भेटते. आता व्हिडिओतच बघून टिकली. तर चला निघते पटकन. आणि आज दिवसभर काही शूट नाही केलं कारण एडिटिंग खूप होती पडलेली. आता दोन तीन दिवस आले तुम्हाला ब्लॉग्स ते पूर्ण एडिट केले त्याच्यामुळे. तर चला आता निघते. तर ना कुठं बाहेर जायचं म्हटलं की स्मितू आणि रिधूचं चालू होते पहिलेच बाहेर निघणं. आणि ना आता एक गाणं ट्रेंडिंगमध्ये चालू आहे मोये मोये म्हणून, तर त्या दोघांची तिथे मस्ती चालू होती रोडवर गेटच्या बाहेर निघून आणि छान असे दोघंही मिळून मिळून एन्जॉय करत असतात दोघं पण. तर इथे त्यानंतर आम्ही पोचलो होतो पोलीस कॅन्टीनमध्ये. तर खूप तुम्हाला कॅन्टीन जी आहे ती खाली खाली दिसत असणार. आजची तारीख जी आहे ती होती तीन, त्याच्यामुळे सामान आम्ही जस्ट गेलो आणि बाहेर लोडिंग होत होतं सामान, म्हणजेच दोन दिवस तरी लागणार इथे सामान वगैरे लावायला. माहिती नाही कशामुळे लेट वगैरे झालं तर, पण सामान थोडं प्रमाणात कमी होतं, तरी पण बरंचसं सामान मिळालं आणि एक दोन जे आहे जे बाहेरून आणावं लागेल. तर बघू आता एक दोन दिवसांमध्ये जर इथंच आलं तर ठीक, आणि बाहेर जर घ्यायचं म्हटलं ना तर थोडंसं डिस्काउंट आम्हाला कमी मिळते. आणि इथे पोलीस कॅन्टीन असल्यामुळे आपल्या जे बक्कल नंबर वगैरे असते तर त्याच्यावर आपल्याला थोडंसं कमी डिस्काउंट असते आणि खास करून ते पोलीसवाल्यांसाठीच आहे, त्याच्यामुळे डिस्काउंट खूप कमी असते. तर इथे बघा मी बनवत आहे, तिकडनं आली चेंज केलं, त्याच्यानंतर बनवत आहे भाजी. तर भाजीमध्ये बनवत आहे तुरीच्या दाण्याचं आळण. ही जी भाजी आहे ना शिजायला जरी वेळ लागला तरी पण पटकन होऊन जाते, म्हणजे फोडणी द्यायला त्याला वेळ लागत नाही. तर मी एका पॉटमध्ये घेतला आहे कांदा, अद्रक, लसूण आणि जिरं, एवढं मी छान मिक्सरमधून बारीक करून घेते, कारण अद्रक लसूणची ना पेस्ट अवेलेबल नव्हती, म्हणजे मी बनवून ठेवली नाही आहे. आता उद्याला वगैरे बनवते वेळ मिळाला तर, नाही तर मग तेच असते माझं, लसूणच्या दोन चार किडल्या सोलायच्या, त्याला ठेचायचं आणि मग तेलामध्ये तडका द्यायचा, अशा पद्धतीने मी करत असते. नाहीतर मग मी हप्त्याभरासाठी बनवून ठेवते. पण आता सध्या मसाल्याच्या भाज्या बंद आहे, त्याच्यामुळे तेवढं बनवण्यात येत नाही अद्रक लसूणची पेस्ट. तर इथे बर्नरनं थोडंसं उखळ झालं होतं, ते मी व्यवस्थित केलं आणि लगेच फोडणी देत आहे भाजीला.
तर जे काही मी दाखवलं तुम्हाला कांद्याचं वगैरे पेस्ट, त्याच्यातच अद्रक लसूण तेच मी याच्यामध्ये ॲड केलं. आणि एकदम साध्या पद्धतीने मी भाज्या बनवत असते. खूप काही जास्त मसाले वगैरे म्हणजे ते आपण वाटण वगैरे तयार करतो ना तशा पद्धतीने वगैरे करत नाही. खूपच खूप नॉनव्हेज वगैरे असलं तरच बनवते तशा पद्धतीने भाज्या मी, नाहीतर मग पनीरचं वगैरे असलं तर, नाहीतर ह्या ज्या साध्यासुध्या भाज्या आहे अशाच कच्च्या पेस्ट करून मी तेलामध्ये टाकते आणि छान त्याला होऊ देते, जेणेकरून भाजीलाही छान टेस्ट येते आणि आपलाही थोडासा वर्कलोड जो आहे तो कमी होतो. कारण त्याला भाजा, परत थंड होऊ द्या, नंतर बारीक करा, त्याच्यामध्ये वेळ जास्त जाते. आणि आता मी कॅन्टीनमधून आली होती म्हणून म्हटलं चला झटपट पटकन अशी भाजी होईल अशी मी फोडणी देते. आणि भात वगैरे बनवला ना तर उद्या माझा येतो उपास, म्हणजे गुरुवारच असतो, त्याच्यामुळे मग म्हटलं चला सिम्पलसी साधीशी थोडक्यात जेव जेवढी लवकर होईल तशी मी भाजी बनवते. तर इथे आपलं जे आळण आहे ते तेल सुटलेलं आहे त्याला, जे काही मी फोडणी दिलं होतं त्याला, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी दाणे मिक्स केले, डायरेक्टच करते. आणि जे दुसरं आहे ना त्याला पण आळणच म्हणते आमच्याकडे, वाटल्या दाण्याचा आळण म्हणतो आम्ही त्याला. तर तेही मी नक्की शेअर करेल एखाद्या वेळेस, कारण अजूनही तुरीचे दाणे शिल्लक आहे. तर बघू शकता किती छान त्याचा टेक्स्चर दिसत आहे. आणि थोडंसं ना आम्हाला पातळ पाहिजे, त्याच्यामुळे मग पाणी ॲड करून मी अजून उकळी होऊ देते आणि बाकी तेवढ्या वेळेत पोळ्या होऊन जाते माझ्या. तोपर्यंत जे भाजी आहे तीही छान शिजते. आणि तुरीचे दाणे ना असे कमी गॅसवर शिजू दिलं तर भाजीलाही छान टेस्ट येते मोठ्या पॉवरमध्ये करण्यापेक्षा. त्यानंतर जेवण वगैरे झालं आणि काय काय आणलं ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर याच्यामध्ये काय काय आणलं हे तर तुम्ही कॅमेऱ्यामध्ये बघतच आहात, पण मी काय कशा विचार करून किराणा आणते हे मी गोष्ट इथे शेअर करणार आहे. तर मी सगळ्यात जास्त बघते बाय वन गेट वन जर असेल त्या गोष्टी मी बघत असते. साधारणतः आमच्या कॅन्टीनमध्ये बाय वन गेट वनचे पद जास्त काही आयटम्स येत नाही, पण मी बघते की कोणत्या याच्यावर जास्त डिस्काउंट आहे. इवन ड्रायफ्रूट जरी झाले ना, दोन चार क्वालिटीचे असतात आणि क्वालिटी बेस्ट असेल तरी पण कोणत्या कोणत्या याच्यावर प्राईस खूप हाय असते. तर मी त्या सगळ्या गोष्टीची पडताळणी करूनच मी आपल्या बा बकेट जे आहे ना त्याच्यामध्ये मी ॲड करते आपलं किराणा माल, आणि असाच विचार करून मी आणते. आणि एक म्हणजे घरून जाताना मी नेहमी बघते की आपला जो डब्यामध्ये काही शिल्लक आहे का बाकीचं, तेवढं तर आपल्याला माहिती असते, तरी पण एखाद्या वेळेस चुकून एखाद्या डब्यात एक एक्स्ट्रा असतेच पडलेलं काहीतरी, आणि मग आपण ते डबल आणतो, मग ते लवकर संपवावं म्हणून मग जुनं वापरतो, नवीन ठेवतो. तसंच करता करता मग एखाद्या वेळेस तेही राहून जाते आणि मग ते खराब होण्याचे चान्सेस असते. अशामुळे मग मी काय करते, पूर्ण डब्बे चेक करते, काय काय आणायचं ते डोक्यातच विचार करते, लिहून ठेवायची तेवढी आवश्यकता राहत नाही, कारण दोघांचंच आहे, जास्त काही लागत नाही. आणि मग असा विचार करून मी किराणा आणत असते.
तर इथे बघा बिस्किट वगैरे ना आता रिधू थोड्या थोड्या गोष्टीला रिधूला असं मम्मी पाहिजे आहे आणि मम्मीला मग जवळ घेतलं की मग फीड पाहिजे आणि तो मोठा होत आहे, त्याच्यामुळं मग म्हटलं चला बिस्किट्स वगैरे आम्ही कमी आणतो, पण यावेळेस थोडंसं जास्त आणलं, कारण त्यालाही दोन चार प्लेटमध्ये दिलं तर तेवढा माझा लोड कमी होईल आणि त्याला जर मी जवळ घेतलं तर तोही मला टेन्शन देणार नाही. तर इथे मी आणलेलं होतं एवढं सामान जे की तुम्हाला आता कॅमेऱ्यासमोर दिसत आहे. आणि ना जवळजवळ आम्हाला अडीच ते तीन हजाराचा किराणा जो आहे, म्हणजे त्याच्यात सगळंच आलं, साबण, सर्फ, बिस्किट पॅकेट्स, मुलांचं खाऊ जे पण एक्स्ट्राचं असते ते आपण आणतोच, ब्रश झालं, कुठल्या पण गोष्टी, शॅम्पू झाल्या किंवा मग आपलं फिनाईलची बॉटल झाली किंवा मग साखर, तेल, मीठ पॅकेट, जेवढं काही आहे ना मट मसाले, तिखट, मीठ, डाळी पण त्याच्यामध्ये आम्ही डाळी तर एकसोबतच साठवून ठेवतो, पण जे काही एक्स्ट्रा वगैरे लागते ना ते सर्व मिळून अडीच ते तीन हजाराच्या वर आम्हाला लागत नाही मंथली. त्याच्यातून पण शिल्लक पडते, पण मग तीन हजार मी ॲव्हरेजमध्ये ठेवते आणि त्याच्यावर आतापर्यंत बजेट गेलं नाही आहे आणि जाऊ पण देणार नाही. तर तुम्ही माझे जर स्टोरीचे व्हिडिओ वगैरे बघितले नसेल तर नक्की जाऊन बघा. बजेट प्लॅनचा पण व्हिडिओ नसेल बघितला तर तोही नक्की जाऊन बघा. खूप छान छान व्हिडिओ आहे, जेणेकरून तुम्हाला त्या सेविंगमधून मी माझी लाईफस्टाईल कशी चेंज केली किंवा इतकं काटकसर करून मी आपला जे आहे एवढं आम्ही सक्सेस कसं झालो ते तुम्हाला नक्की म्हणजे समजून जाईल किंवा मग तुम्हाला कळेल की आपण ही या प्रकारे वाचवून काटकसर करून सगळ्या गोष्टी सुरळीत करू शकतो. ह्या गोष्टींना एकसोबत आणायची आमचीही खूप आधी पंचायत व्हायची, कारण बारा हजार आणि त्याच्याही पाचपट म्हटल्यावर तुम्ही विचार करू शकता आता की बारा हजारात कसं चालत असेल. इवन ते सहा ते सात वर्षाचा, सातही पूर्ण नाही आहे, सहा साडेसहा वर्षाचा कालावधीत आम्ही आमची पूर्ण लाईफस्टाईल चेंज केली. तर कुठेतरी आपल्या बजेटमध्ये राहावं लागते, तेव्हा कुठं मग आपल्याही सगळं जे आहे रस्ते आपले सक्सेसफुल होते.